मृत्यूनंतरही यातना कायम, स्मशानभूमी नसलेले गाव. चांदूर बाजार. चांदूर बाजार तालुक्यातील गोविंदपूर गावात स्मशानभूमीसाठी जागा नसल्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून
आपला म्हैसमाळ फाटा ते
बुधवारला निधन पावलेल्या व्यक्तीचा अंत्यसंस्कार क कठ
हस्ते फाटा ह्या रस्त्याला गाडी जाणं अवघड आहे. हे रस्ते कोणी केले? हे पीडब्ल्यू डी वाल्यांनी केले की नाही? त्यांनी इंजिनियर इंजिनियर लोकांच्या देखरेखीखाली हे रस्ते झाले.
मृत्यूनंतरही यातना कायम, स्मशानभूमी नसलेले गाव. चांदूर बाजार. चांदूर बाजार तालुक्यातील गोविंदपूर गावात स्मशानभूमीसाठी जागा नसल्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून बुधवारला निधन पावलेल्या व्यक्तीचा अंत्यसंस्कार क कठ कोठे करायचे असं म्हणत ग्रामस्थांनी भर पावसात शेतातच अंत्यविधीची तयारी केली. चांदूर बाजार तालुक्यातील गोविंदपूर गावात स्मशानभूमीसाठी जागाच नाही. बुधवारी या गावातील व्यक्तीचा मृत्यू झाला. सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे गावालगत असणाऱ्या शेतात अंत्यविधी करण्यात आला. येथील ग्रामस्थांना अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध नसल्याने शासनाविरोधात रोष आहे. गावाबाहेर शासनाची ई क्लासी किंवा शासनाची जमीन आहे. या ठिकाणी ग्रामस्थांनी या अगोदर तहसीलदार, आमदार यांना निवेदन देऊन स्मशानभूमीसाठी जागेची मागणी केली. सदर गाव हा टाकरखेडा, पूर्णा आणि गोविंदपूर मिळून गट ग्रामपंचायत आहे. गोविंदपूर या गावात आदिवासी लोकांना अंतिम संस्कार कुठे करावा हा मोठा प्रश्न पडलेला आहे. शासनाने उपाययोजना करून ग्रामस्थांना अंतिम संस्कार करण्याकरिता जागा उपलब्ध करून देण्याबाबत पाऊल उचलावं अशी गावकऱ्यांनी न्यूजला माहिती दिली आहे.